रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, जात हे भारतातील वास्तव आहे. भारतातील नव्हे, संपूर्ण जगामधील जात हे एक वास्तव आहे. जगाबद्दल नंतर बोलू, परंतु सध्या भारतामध्ये इलेक्शन सुरू आहेत, निवडणुका सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर जात हा फॅक्टर किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येण्यासाठी व्हिडिओमध्ये काही तथ्य मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीसोबत माननीय prakash ambedkar साहेबांची बोलणी सुरू असताना त्यामध्ये काही अटी माननीय prakash ambedkar साहेबांनी घातल्या होत्या. त्यातील एक अट अशी होती की सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा यावरून घमासान सुरू आहे आणि याबाबत महाविकास आघाडीने ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. या बाबतीत आपण काय करणार आहोत, आपलं सरकार आल्यानंतर आपण काय भूमिका घेणार आहोत हे जनतेच्या समोर मांडणं महत्त्वाचं आहे. ही भूमिका माननीय prakash ambedkar साहेबांनी घेतली होती. परंतु मित्रांनो, महाविकास आघाडीने सोयीस्करपणे याकडे दुर्लक्ष केलं, यापासून पळ काढला. मित्रांनो, जात हा फॅक्टर येथील वास्तव आहे आणि अशा मुद्द्याला बगल देऊन त्यापासून पळ काढून महाविकास आघाडी किंवा हे राजकीय पक्ष तात्पुरता विचार करतात, दीर्घकालीन विचार करत नाहीत. यांच्याकडे कसलीही दूरदृष्टी नाही. हे लोक केवळ आजच्या पुरता विचार करतात. मित्रांनो, त्याच घटनेचं अत्यंत जगद्गुरु श्री संत tukaram maharaj महामानव आणि वास्तवता या अनुषंगाने आपण विचार करणार आहोत. त्या अगोदर एक छोटा दृष्टांत सांगतो. मित्रांनो, दोन वेगवेगळे नगर होते आणि त्या वेगवेगळ्या नगरांचे दोन राजे होते. त्या दोनही राजांची सीमा एकमेकांच्या जवळ होती आणि मित्रांनो, एका नगरीचा जो राजा होता तो अत्यंत धर्मप्रिय होता, न्यायप्रिय होता, नीतिप्रिय होता आणि मित्रांनो, त्या देशाचे जे नागरिक होते ते अत्यंत देशभक्त होते. त्या नगरीचे जे लोक होते ते प्रखर देशाभिमानी होते. त्यांच्या नसानसामध्ये देशप्रेम भरलेलं होतं. त्यांच्या राजाविषयी तेथील लोकांच्या मनामध्ये प्रचंड आदर होता. आणि मग शेजारचा जो राजा होता तो तरुण होता आणि त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, अरे आपल्या शेजारी राज्य आहे, तेथील राजावर जनता इतकं प्रेम करते, तेथील लोक इतके राष्ट्राभिमानी आहेत, इतकं देशावर प्रेम करतात, इतकं धर्मावर प्रेम करतात, इतकं देवावर प्रेम करतात, इतकं संस्कृतीवर प्रेम करतात, हे कसं काय शक्य आहे? आणि माझ्या राज्यातील जनता बघा, माझ्यावर कोणी प्रेमही करत नाही आणि सगळीकडे अनाचार सुरू आहे, गोंधळ सुरू आहे. मला त्या एकदा राज्यामध्ये जायला हवं, भेट द्यायला हवी. आणि असं म्हणून आणि तो राजा आपल्या शेजारच्या राज्याला भेट देण्यासाठी निघाला. परंतु तो भेट देण्यासाठी अगदी साध्या वेशामध्ये गेला. समोरच्या राजाला सांगितलं नाही किंवा कसलीही कल्पना दिली नाही आणि एक सामान्य नागरिक म्हणून तो त्या राज्यामध्ये जाणार होता. आणि राज्याच्या वेशीवर प्रवेश केल्यानंतर त्याला आजूबाजूला काही लोक दिसली. कोणाचा पाय नव्हता, कोणाचा हात नव्हता, कोणाचा कान नव्हता, कोणाचा एक डोळा नव्हता.
आणि सगळी अशी अपंग माणसे पाहून त्याला आश्चर्य वाटलं. आणि मग वेशीच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्याला एका जागेवर सर्व माणसाची काही वेगवेगळी अशी जी तोडलेली अवयव आहेत ती लटकलेली दिसली, एका दोरीला ती अशी बांधलेली दिसली. आणि मग त्याला तो आश्चर्याचा धक्का बसला. आणि नगरामध्ये प्रवेश करण्या अगोदर नगराच्या प्रवेशद्वारावर जे रक्षक होते त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आणि त्यांना विचारलं की आम्ही तर तुमच्या राज्याबद्दल एवढं ऐकून होतो की तुमच्या राज्यातील लोक एवढे धर्मप्रिय आहेत, राष्ट्रप्रेमी आहेत, सरकारवर एवढं प्रेम करतात, राजावर एवढं प्रेम करतात, मग या लोकांची ही अवस्था कशासाठी? तर त्यावर तो रक्षक म्हणाला की या लोकांनी ज्या ज्या चुका केल्या, जे जे देशविरोधी काम केलं, राजाच्या विरोधात काम केलं, समाजाच्या विरोधात काम केलं, धर्माच्या विरोधात काम केलं, या लोकांना अशा प्रकारची वेगवेगळी शिक्षा या राज्यामध्ये देण्यात येते आणि लोक आनंदाने ती शिक्षा स्वीकारतात. कारण लोकांसाठी धर्मप्रिय आहे, लोकांसाठी जातप्रिय आहे, लोकांसाठी त्यांची अस्मिता प्रिय आहे. अगदी मित्रांनो, या कहाणीप्रमाणेच आपले अवयव तुटले, आपले कान तुटले, नाक तुटले, पाय तुटले, हात तुटले, तरीसुद्धा आपल्याला आपली जात महत्त्वाची आहे, धर्म महत्त्वाचा आहे, वंश महत्त्वाचा आहे, कुळ महत्त्वाचं आहे. अशी अवस्था येथील लोकांची झालेली आहे. म्हणजे जात फॅक्टर इतका प्रचंड असा येथील लोकांच्या नसानसामध्ये रुजलेला आहे. आज अनेक लोकांची अशी अवस्था आहे, आपल्याला या पक्षाला मतदान करायचं नसतं, परंतु तो पक्ष त्याच्या जातीचा उमेदवार त्या मतदारसंघामध्ये देतो आणि मग त्याला नाविलाज असतो त्या पक्षाला मतदान करावं लागतं. म्हणजे पक्ष जरी त्याच्या विचारधारेच्या विरोधात असला, पक्ष जरी त्याला आवडत नसला, तरी सुद्धा येथे तो विचार बाजूला ठेवतो, येथे तो त्याचं स्वातंत्र्य बाजूला ठेवतो आणि गुलामी स्वीकारतो जातीची आणि जातीकडे पाहून मतदान करतो. आणि मित्रांनो, याला कोणीही अपवाद नाही. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्याही जातीचं नाव घेणार नाही, फक्त प्रत्येकजण एकमेकावर आरोप करत आहे. याला वाटतं माझी जात श्रेष्ठ, त्याला वाटतं माझी जात श्रेष्ठ. पुढं जाण्या अगोदर मित्रांनो, आपण वारकरी साधू संतांनी काय म्हटलेलं आहे ते पाहू. tukaram maharaj म्हणतात, आपणा लागे काम वाण्या घरी गुळ, त्याचे याती कुळ काय कीजे. मित्रांनो, साडेचारशे वर्षापूर्वी जगद्गुरू श्री संत tukaram maharaj आंनी या जाती प्रथेवर, या जाती व्यवस्थेवर अनेक अभंग लिहिलेले आहेत. आणि ज्यांना या जाती व्यवस्थेचं ज्ञान आहे, जाण आहे, भान आहे, असे लोक जाती व्यवस्थेवर भाष्य करतात. म्हणूनच मान्य prakash ambedkar साहेब यावर भाष्य करत होते, हा मुद्दा निवडणुकीमध्ये घेण्यास सांगत होते. परंतु मित्रांनो, या प्रस्थापित पक्षांना याचं कसलंही भान नाही, ज्ञान नाही, आणि जरी असलं तरी या लोकांना याचं काहीही कसलंही देणं घेणं नाही. मित्रांनो, जगद्गुरू श्री संत tukaram maharaj म्हणतात, तुमच्या गावामध्ये किराणा दुकान आहे, तुम्हाला गूळ पाहिजे, तुमची गरज गुळाची आहे आणि मग अशा वेळी तुम्ही काय करणार? फक्त गूळ पाहिजे एवढं लक्षात ठेवणार की त्या किराणा दुकानदाराची जात कोणती आहे ते पाहणार. हा प्रश्न जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी या काळामध्ये केलेला आहे. म्हणजे जाती व्यवस्था ही अनेक वर्षांपासून येथे आहे आणि या जाती व्यवस्थेचे चटके किती भोगावे लागलेले आहेत हे खास करून तुम्हाला सांगण्याची गरज नाही. माझ्यापेक्षा तुम्ही जास्त ज्ञानी आहात, सुज्ञानी आहात. आणि त्यामुळे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी, वारकरी साधू संतांनी हाक दिली की सकळासी येथे आहे अधिकार, सर्वांना येथे अधिकार आहे, अशी भक्तीची परंपरा वारकरी साधू संतांनी निर्माण केली. पण साधू संतांना समजून घेताना दोन चुका होतात मित्रांनो. साधू संतांनी भक्तीची परंपरा सांगितली, जे पुरोगामी मंडळी आहेत ते भक्तीची परंपरा स्वीकारत नाहीत आणि जे प्रतिगामी आहेत ते विद्रोहाची परंपरा स्वीकारत नाहीत. म्हणजे प्रत्येकाने आपापल्या सोयीप्रमाणे या वारकरी साधू संतांना वाटून घेतलेलं आहे. मला जेवढे बाबासाहेब पाहिजेत तेवढेच मी बाबासाहेबांचे विचार घेणार, पूर्ण बाबासाहेब कधीच स्वीकारणार नाही, अशी अवस्था येथील लोकांची आहे. मित्रांनो, एवढं स्पष्ट सांगितलेलं आहे तुकाराम महाराजांनी, यातीहीन नये ऐको जया वेद तया दिले पद वैकुंठीचे. जो माणूस या जाती व्यवस्थेमध्ये सर्वात खालच्या स्तराला आहे, ज्याची कोणतीही जात नाही, म्हणजे चांडाळापेक्षाही तो खालच्या जातीचा आहे, ज्याला वेद ऐकण्याचा अधिकार नाही, ज्याला धर्माने कसलाही अधिकार दिलेला नाही, ज्याला समाज व्यवस्थेमध्ये कसलंही स्थान नाही, ज्याला संस्कृतीमध्ये कसलंही स्थान नाही, अशा व्यक्तीला देवाने वैकुंठीचं पद दिलेलं आहे, त्याच्या बरोबरीचं स्थान दिलेलं आहे. आणि मित्रांनो, ही मांडणी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये केलेली आहे. मित्रांनो, जगद्गुरू श्री संत tukaram maharaj इतके महत्त्वाचे फॅक्टर आहेत. आपल्या जेवढ्या काही समस्या आहेत या जर सोडवायच्या असतील तर मित्रांनो जगद्गुरू श्री संत tukaram maharaj इतके महत्त्वाचे आहेत. गाथेमध्ये त्यांनी एवढं लिहून ठेवलेलं आहे, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. आपल्या देशामध्ये जेवढ्या काही समस्या आहेत, सामाजिक, सांस्कृतिक आणि न्यायाच्या सुद्धा, समतेच्या सुद्धा, विषमतेच्या सुद्धा, या सर्व समस्या सोडवण्याची ताकद जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये आहे. म्हणूनच माननीय prakash ambedkar साहेब म्हणतात की वारकरी साधू संतांचे सिद्धांत म्हणजेच भारतीय राज्यघटना होय. आणि मग जर असं असेल, माननीय prakash ambedkar साहेब म्हणतील तसं जर असेल, किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांपासून प्रेरणा घेतली, हे जर खरं असेल तर मित्रांनो आपल्याला गाथा सुद्धा समजून घ्यावी लागेल. जोपर्यंत आपण गाथा समजून घेणार नाहीत, कारण गाथा ही लोकांमध्ये जनमानसामध्ये रुजलेली आहे. tukaram maharaj हे जनमानसामध्ये रुजलेले आहेत, परंतु प्रत्यक्ष गाथेमध्ये काय लिहिलेलं आहे हे अनेक लोकांना माहीत नाही. जसं आपल्यातील अनेक जण केवळ राज्यघटना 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 संविधान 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 म्हणत असतो, परंतु असं म्हणणाऱ्यांनी प्रत्यक्षामध्ये राज्यघटना कधी वाचलेली असते का? शंभरातून दोन चार लोक जर सोडले तर नव्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के लोकांनी संविधान कधी वाचलेलंच नसतं. त्यामुळे मित्रांनो, जोपर्यंत हे विचार प्रत्येक माणसाच्या हृदयापर्यंत जाणार नाहीत तोपर्यंत परिवर्तन होणार नाही आणि आजच्या डिजिटल माध्यमाच्या युगामध्ये हे सहज शक्य आहे. त्यामुळे मित्रांनो, मला संविधान आणि जगद्गुरू श्री संत tukaram maharajांची गाथा एकत्रितपणे मांडायची आहे आणि त्याद्वारे मला शंभर टक्के खात्री आहे की त्याद्वारे प्रत्येक माणसामध्ये बदल होणार आहे. परंतु मित्रांनो, मी एक निरीक्षण केलं, ज्यावेळेसही मी बाबासाहेबांवर व्हिडिओ बनवतो किंवा tukaram maharajांवर व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ जास्त चलत नाहीत. लोकांना फक्त राजकारण आवडतं. कोण या पार्टीत आला, उद्धव ठाकरे काय म्हणाले, शरद पवार काय म्हणाले, मोदी काय म्हणाले किंवा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, या गोष्टीमध्ये लोकांना इंटरेस्ट आहे किंवा करमणुकीमध्ये लोकांना इंटरेस्ट आहे आणि त्या पद्धतीने त्या अनुषंगाने अगदी लोकांना ऐकायला सुद्धा सॉफ्ट कसं वाटेल, त्या दृष्टीने सोपं कसं वाटेल, अगदी किचकट भाषा न वापरता अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, तुम्ही जर सर्वांनी रेग्युलरली हे व्हिडिओ जर पाहिले तर मित्रांनो हे चॅनल थोडं ग्रो अप होईल. हे व्हिडिओ, हे विचार, हे संविधान, ही गाथा लाखो लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे, तर त्याचा काहीतरी इम्पॅक्ट होईल. जर मी एवढे कष्टाने व्हिडिओ बनवले आणि ते जर अनेक लोकांनी पाहिलेच नाहीत, अनेक लोकांपर्यंत जर ते पोहोचलेच नाहीत तर त्याचा कसलाही काही फायदा होणार नाही किंवा त्याचा पाहिजे तेवढा इम्पॅक्ट पडणार नाही. आणि त्यासोबतच तुम्ही तुमची जेवढी मित्र कंपनी आहेत, प्रत्येकाचे जवळपास शंभर दीडशे मित्र असतात, प्रत्येकाजवळ व्हॉट्सॲप आहे, प्रत्येकाने हे व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, मला शंभर टक्के खात्री आहे की जर जगद्गुरू श्री संत tukaram maharajांची गाथा आणि संविधान प्रत्येक व्यक्तीपर्यंत जर गेलं तर मित्रांनो या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये किमान क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. जशी क्रांती तथागत गौतम बुद्धांनी केली त्या काळामध्ये तथागत गौतम बुद्धांनी शक्य करून दाखवलं. विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar सुद्धा फेल गेलेले नाहीत. करोडो लोक त्यांना मानतात, त्यांचे फॉलोअर्स आहेत. हे बाबासाहेबांचं खूप मोठं यश आहे आणि आपल्याला त्याच मार्गाने जाऊन त्यांनाच प्रेरणा मानून आपल्याला हे काम पुढे न्यायचं आहे. परंतु हे काम प्रत्येक जातीपर्यंत जाणं गरजेचं आहे, प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाणं गरजेचं आहे. प्रत्येक मग तो व्यक्ती कोणत्याही धर्माचा असला तरीसुद्धा तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण हा विचार समतेचा आहे, हा विचार जाती अंताचा आहे. जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी जाती अंताचा सिद्धांत मांडलेला आहे. याता याती धर्म नाही विष्णुदासा. आम्ही जातीपातीचा धर्म अजिबात मानत नाहीत. आणि मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram maharajांचा हा जातीचा सिद्धांत इतका महत्त्वाचा आहे, जाती अंताचा सिद्धांत इतका महत्त्वाचा आहे, तो एका व्हिडिओमध्ये मांडणं शक्य नाही. तुम्ही क्रमशः पाहत राहा. अजून वेगवेगळ्या टप्प्यावर केवळ जाती या शब्दावर कमीत कमी तुम्हाला दहा व्हिडिओ तरी बनवावे लागतील. आणि मित्रांनो, आपला आजचा जो विषय होता की जात हा फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज किती महत्त्वाचा आहे, देशाच्या राजकारणामध्ये आज किती महत्त्वाचा आहे आणि अनेक लोक आज जाती अंत होण्याऐवजी जात व्यवस्था घट्ट होत आहे आणि यामागची कारणं काय आहेत याची सुद्धा कारण मीमांसा करणार आहे. यावर नेमके उपाय काय हे सुद्धा मी मांडणार आहे. आणि त्या अनुषंगाने राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून त्यावर नेमके कोणते कायदे करायला हवेत, यावर उपाययोजना काय, या सर्व गोष्टींचा आपण उहापोह करणार आहोत. ह्या लोकांपर्यंत जोपर्यंत चर्चा होत नाही, जोपर्यंत लोकांचं लोकमत असं ढवळून निघत नाही, तोपर्यंत हा बदल शक्य नाही. आणि मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो, मला अजून नवीन व्हिडिओ बनवायला एनर्जी येईल. तुमचं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.